Bigg Boss Marathi 5चा सीझन संपलेला आहे. सर्व म्हणजे सदस्य आपापल्या घरी गेलेले आहेत. तर हे या सदस्यांचं पुनर्मिलनाचं जेव्हासाठी आले होते सर्व सदस्य तेव्हाचा हा फोटो आहे. तर याच्यामध्ये 16 सदस्य आहेत. 16 सदस्य म्हणजे याच्यात आधी आर्या होती, ती आर्या नाही आहे, पण आर्याच्या ऐवजी एक वाढलेले आहेत, वाईल्ड कार्ड एंट्री झालेले संग्राम चौगुले. आणि त्यानंतर हे पुरुषोत्तम दादा, म्हणजे आता एक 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 सदस्य नंतर कमी झाले होते. सुरुवातीला पुरुषोत्तम दादा घराच्या बाहेर गेले, नंतर निखिल आणि योगिता गेले. असं एक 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 करत एक एक सदस्य घराच्या बाहेर गेले. अरबाज गेला, परत संग्राम चौगुले, वैभव, पुढारी, आर्या, असे करत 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 सर्व सदस्य म्हणजे बरेच बाहेर गेले होते. पॅडी दादा, वर्षाताई, जान्हवी तर सगळ्यात शेवटी गेलेली आहे. आणि सगळ्यांनी म्हणजे जाता जाता 6 जे सदस्य राहिले होते ते सदस्य आपण पाहणार आहोत. 6 सदस्यामध्ये जान्हवी, निकी आणि अंकिता, अभिजित, DP दादा, सूरज असे 6 कंटेस्टंट होते. आणि त्याच्यानंतर मग आता हे दोघं जे आहेत, आता अभिजित आणि सूरज दिसत आहेत, ते घरातले लाईट बंद करतानाचा फोटो आहे त्यांचा. तर असं प्रेक्षकांनाही बिग बॉसची आठवण यायला लागलेली आहे. काय कारण बिग बॉसवर इतकं प्रेम केलं होतं प्रेक्षकांनी की त्याची TRP सगळ्यापेक्षा जास्त होती. त्यामुळं प्रेक्षकांना म्हणजे सुनं सुनं वाटायला लागलेलं आहे. आज बिग बॉसचा शो होणार नाही आहे आणि असं वाटायला लागलेलं आहे. बिग बॉसचा विनर जो आहे सूरज, याला पाहून सर्वांना आनंद झालेला आहे आणि त्या आनंदाच्या जल्लोषात आहेत आज. पण उद्यापासून तरी नक्कीच त्यांना बिग बॉसच्या शोची कमी जाणवणार आहे. तर टॉप 3मध्ये होते निकी, अभिजित आणि सूरज. टॉप 2मध्ये अभिजित आणि सूरज. असं होत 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 बिग बॉसचा प्रवास सगळ्यांचा संपत आलेला आहे. बिग बॉससुद्धा शेवटी भावूक झालेले आहेत लाईट बंद करताना, आणि कारण ते म्हणतायत की आता बिग बॉसच्या घरात अंधार होणार आहे असं बोलताना दिसत आहेत. आणि बिग बॉसच्या घरामध्ये काय काय झालं आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. राग, द्वेष, भांडणं आणि म्हणजे हाणामाऱ्यासुद्धा झालेल्या आहेत. बरंच काही काही घडलेलं आहे. वेगवेगळे टास्क झालेले आहेत, विविध टास्क म्हणजे खेळाचे झालेले आहेत, फॅमिली वीक झालेला आहे, म्हणजे बरंच काही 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 म्हणजे असं गोष्टी घडलेल्या आहेत बिग बॉसच्या घरामध्ये. बिग बॉसच्या घरामध्ये जे जे टास्क झाले त्यामध्ये सूरज खूप छान खेळत होता आणि प्रत्येकाला म्हणजे सूरजचं कौतुक वाटायचं की कारण तो गावातून गेलेला आणि त्या सगळ्यांमध्ये कमी शिकलेला होता, तरीही सूरजनं आकाशाला गवसणी घातलेली आहे आणि आकाश जिंकलेलं आहे असं सगळ्यांना वाटायला लागलेलं आहे.
निकीनंसुद्धा म्हणजे शोमध्ये खूपच म्हणजे असं मनोरंजन केलेलं आहे. राखी सावंत आली होती. राखी सावंतनं निकीला सस्ती राखी सावंत म्हणलं. म्हणजे बऱ्याच जणांना म्हणजे उपमा मिळालेल्या आहेत. किंवा आता जान्हवीला या शोमध्ये अनलक्की म्हणलेलं आहे, तिच्यासोबत जो बी कोणी राहील तो बाहेर जाईल, आणि ते अगदी खरंही ठरलेलं आहे. वर्षाताईसोबत शेवटी शेवटी मैत्री केली, वर्षाताई बाहेर गेल्या आणि प्रत्येकाशी मैत्री केलेली प्रत्येकजण बाहेर गेले, असं त्याच्यामुळं तिला ते एक घरातल्या सदस्यांनी अनलक्की असं घोषित केलेलं होतं. असं प्रत्येकाच्या बाबतीतच घडत असतं. घरामध्ये सुद्धा आपण एखाद्याला अनलक्की समजत असतो. तसं बिग बॉसच्या घरात जान्हवीला अनलक्की समजलेलं आहे, तिच्याशी मैत्री केलं का बाहेर जावं लागलं, असं ठाम निश्चय होता सगळ्यांचा. असं अंकिता म्हणत होती की तुला असं अनलक्की म्हणतात म्हणून जान्हवीला सांगत होती. तेव्हा जान्हवीला फार वाईट वाटलं. कुणालाही जरी अनलक्की म्हणलं का वाईट वाटतंच. तो कसा आहे, भावनेचा भाग आहे. बिग बॉसचं घर असो की आपलं घर असो, आणि बिग बॉसच्या घरात जे होतं ते अगदी सामान्य लोकांच्या घरात होतं, असंच सगळं घडलेलं आहे. बिग बॉसनं तत्त्व शिकवलेले आहेत, कमाई करायची आणि खर्च करायचं, हे सुद्धा बिग बॉसनं शिकवलेलं आहे. आणि चुकी केल्याच्या नंतर शिक्षा हे पण बिग बॉसनं केलेलं आहे. बिग बॉसनं जान्हवीला जेलमध्ये टाकलं होतं, आर्याला टाकलं होतं. आणि काही सदस्य काही टास्कमध्ये हरले होते तेव्हा त्यांना म्हणजे फर्निचर वापरायला बंदी केली होती, बेड वापरायला बंदी केली होती आणि उकडलेले पदार्थ खायची शिक्षा दिलेली होती. म्हणजे अगदी घरासारखं सगळं काही चालू होतं आणि असं वाटत होतं की हे घरच आहे. आणि त्याच घरामध्ये अरबाज आणि निक्कीची लव्ह स्टोरी चालू होती. घनश्यामचं निक्कीचं बहीण भावाचं नातं सुरुवातीला फुललं, नंतर बिघडलं. असं म्हणजे नाते फुलतही गेले, तुटतही गेले आणि गैरसमजही होत गेले. बऱ्याच गोष्टी घडत गेल्या बिग बॉसच्या घरातही. आणि आता बिग बॉसनं तर वर्षाताई आणि निक्कीच्या मैत्रीला एक असं म्हणजे एक नाव जे दिलेलं आहे त्या नावाला आता काय म्हणायचं तेच समजायला मार्ग नाही आहे. म्हणजे बिग बॉसकडं सुद्धा म्हणजे असं टोपण नाव असल्यासारखे असतात. वर्षाताई आणि निक्कीच्या मैत्रीला विळी आणि भोपळ्याची मैत्री म्हणलेलं आहे. म्हणजे तर समजा की विळी आणि भोपळ्याची मैत्री कशी असू शकते. तर असं बिग बॉसनं सगळं काही अगदी म्हणजे व्यवस्थित हे झालेलं आहे. मला तर बिग बॉसचा शो इतका आवडला, आणखी बिग बॉसमधून मी काही तत्त्व शिकलेली आहे, काही म्हणजे तत्त्व शिकलेली आहे, अजून अंमलात नाही आणलेली आहे, पण नक्कीच अंमलात आणण्याचा प्रयत्न करेन. कारण कमाई करायची आणि खर्च करायचं हे माझं ब्रीदवाक्य आहे. आता पण काही दिवसासाठी मी पण थोडंसं काम करत नव्हते, म्हणजे माझी थोडीशी अडचण म्हणजे फिजिकली प्रॉब्लेम असल्यामुळं मी थोडंसं काम करत नव्हते, पण आता मला इथून पुढं काम करावं लागणार आहे. आणि बिग बॉसच्या तत्त्वाचं तंतोतंत पालन करावं असं मला वाटतं या कमाईच्या बाबतीत आणि खर्चाच्या बाबतीत. तुम्ही गॅसचा टास्क पाहिला असेल, तुम्ही गॅस जितकं कमवलं तितकंच त्यांनी बिग बॉसनं वापरू दिलेलं आहे.
असं बऱ्याच गोष्टी म्हणजे बिग बॉसच्या घरातून शिकण्यासारख्या आहेत. आता हे कॅप्टन्सी राऊंड होता. कॅप्टन्सी राऊंडमध्ये इथं संगीत खुर्चीसारखा प्रकार झाला, त्याच्यामध्ये कंडक्टर होता, असे सगळं टास्क होते. म्हणजे असे आपण जे आपल्या जगामध्ये जे जे करतो ते ते बिग बॉसच्या घरात 70 दिवसामध्ये घडलेलं आहे. आपण जे जन्मून इतके वर्ष झालं तर आपण इतके टास्क अनुभवले नाही, पण बिग बॉसच्या घरात जाणारे सदस्य 70 दिवसामध्ये अख्खं म्हणजे लाईफ जगलेली आहेत. 70 दिवसामध्ये त्यांना लाईफमधले सगळे अनुभव आलेले आहेत. विशेष महत्त्वाचं म्हणजे की बिग बॉसच्या घरात जाणारे सदस्य त्यागी आहेत, योगी आहेत म्हणल्यासारखं आहे. कारण त्यांनी मोबाईलचा त्याग केलेला आहे, कुटुंबाचा त्याग केलेला आहे, सर्व डिजिटल माध्यमाचा त्याग केलेला आहे आणि त्यानंतर त्या घरात राहिलेले आहेत. 70 दिवस आपल्या फॅमिलीपासून दूर राहणं, मोबाईलपासून दूर राहणं, टीव्हीपासून दूर, घड्याळापासून दूर, टाईम माहिती नाही, बाहेरच्या जगाशी संपर्क नाही, अगदी जंगलातमध्ये जाऊन राहिल्यासारखं होतं. पण त्यांना आपण पाहू शकत होतो, पण ते आपल्याला पाहू शकत नव्हते किंवा त्यांच्या नातेवाईकाला पाहू शकत नव्हते. अशी परिस्थिती तिथं होती. आणि तशा परिस्थितीत जगणं म्हणजे अगदी जंगलामध्ये जाऊन राहिल्यासारखं आहे. वनप्रस्थ आश्रमामध्ये आपली फॅमिली घेऊन राहिल्यासारखं होतं. म्हणजे ती एक फॅमिलीच होती. बिग बॉसच्या घरात जे होते ते सगळे फॅमिलीच होती. बिग बॉसच्या घरामध्ये ॲक्टरही होते आणि बिझनेसमॅन होते, गायक होते, सगळेच कलाकार होते, कीर्तनकार होते. असं म्हणजे कोणी म्हणजे असं एकाच क्षेत्रातले लोक होते असं नाही आहे. गरीब श्रीमंत सगळेच होते. आणि सूरजसारखा खेड्यातून आलेला मुलगा, पण तो खेड्यातून आला तरी रील स्टार होता, त्याचे भरपूर फॉलोअर्स आहेत. आणि आता तर तुम्ही पाहिलेलं आहे की फॉलोअर्सपेक्षाही त्याचे जास्त म्हणजे असे प्रेक्षक सगळे त्याचेच आहेत. महाराष्ट्र अख्खा त्याचा झालेला आहे आणि ती ट्रॉफी महाराष्ट्राची झालेली आहे. असं मला तर वाटते की ती सूरजनं ट्रॉफी जिंकली नाही आहे, ती ट्रॉफी मीच जिंकली असं मला वाटते. तर बाकीच्या लोकांना पण तसंच वाटणार आहे ना, महाराष्ट्रीयन लोकांना. आणि महाराष्ट्रातली लोकं इतकी उदार आहेत की ज्या माहीत नाहीत अशा लोकांना पण म्हणजे पाठिंबा देतात. निकीलासुद्धा तिसऱ्या स्थानापर्यंत पोहोचली, जिला कोणी ओळखतसुद्धा नव्हतं. ती महाराष्ट्रीयन होती, औरंगाबादची होती, पण तिला म्हणजे असं कुणाची अशी जाणीव नव्हती की ती अशी महाराष्ट्रीयन मुलगी आहे, मराठी आहे, हे असं कोणाला वाटलं नव्हतं. अरबाजलाही सगळ्या लोकांनी लोकप्रियता मिळवून दिलेली आहे. सर्वच म्हणजे योगिता आणि निखिल थोडंसं लवकर बाहेर गेले आणि वैभव आणि हा पुढारी थोडा उशिरा गेले. संग्राम चौगुलेंना थोडंसं दुखापत झाली, त्याच्यामुळे त्यांना लवकरच बाहेर जावं लागलं. अभिजितलाही दुखापत झाली.
या सगळ्या गोष्टी घडत गेल्या. बिग बॉसच्या घरामध्ये सगळंच घडलं, आजारपण, दुखापत आणि भांडणं, घराच्या बाहेर जाणं, पुन्हा येणं. अंकिता सुरुवातीला घराच्या बाहेर गेल्याचं दाखवलं, मग पुन्हा तिला थांबवलं गेलं. या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत आणि या सगळं घडल्यावरही आपले सदस्य जे बिग बॉसच्या घरात होते ते घरी गेल्यावरही त्यांचं जंगी स्वागत झालेलं आहे आणि सर्वांना आनंद झालेला आहे. DP दादाचा, अभिजितचं, निकीचं, अरबाजचं सर्वांचं स्वागत केलेलं आहे. महाराष्ट्राचे जनतेनं सगळ्या बिग बॉसच्या घरातील सदस्यांचं स्वागत केलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं याबद्दल कमेंट करा.